संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटवी नसात भगविला.
तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना पक्ष मजबूत करण्यासाठीच माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करू आणि तळागाळापर्यंत शिवसेना पोहोचू, असे प्रतिपादन नवनियुक्त शिवसेना जिल्हाप्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांनी सावंतवाडी येथे बोलताना सांगितले. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेले संजू परब यांनी जिद्द, चिकाटी, मेहनत आणि महत्त्वाकांक्षाच्या जोरावर समाजकारण, राजकारण, शैक्षणिक, सांस्कृतिक, व्यावसायिक आणि क्रीडा क्षेत्रात आपली छाप सोडली आहे. त्यांनी भल्या भल्यांना आपल्या नेतृत्वाने आपलेसे केले. ऐतिहासिक सुंदरवाडी नगरीचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी बऱ्यापैकी काम केले आणि त्याचंच फलित म्हणून अल्पावधीत लोकप्रिय झालेले संजू परब हे प्रत्येकाच्या गळ्यातले ताईत ठरत आहेत. जबरदस्त संघटन कौशल्य असल्यामुळे त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत आपले ज्येष्ठ नेते माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विजयासाठी कंबर कसली. संपूर्ण सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग ह्या तीनही तालुक्यात, अर्थातच सावंतवाडी मतदारसंघात वाडी, वस्ती आणि घराघरापर्यंत संजू परब पोहोचले आणि म्हणूनच एका मोठ्या लीडने माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची विजयश्री खेचून आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आपल्या संघटन कौशल्य आणि नेतृत्व गुणामुळेच आज त्यांना शिवसेना जिल्हाप्रमुखपदी निवड झाली आहे. खऱ्या अर्थाने संजू परब यांचा पिंड हा काँग्रेसी. आपले ज्येष्ठ नेते आणि आदरणीय नेते नारायणराव राणे यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांनी जीवाभावाचे आपले दैवत मानलेल्या माजी खासदार आणि विद्यमान आमदार निलेश राणे यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाने सातत्याने ठोस अशी भूमिका घेत जनसामान्यांच्या मनावर आपली छाप सोडली आहे. त्यांनी 25 वर्षांपूर्वीच शिवसेनेचे शाखाप्रमुख म्हणून देखील सुरुवात केली. मडुरा शाखाप्रमुख म्हणून ते त्यावेळेस विराजमान झाले. त्यानंतर नारायण राणे यांच्यासोबत ते काँग्रेसमध्ये गेले. नंतर स्वाभिमान आणि भाजपवासीसुद्धा झाले. मात्र या सर्व पक्षात जरी ते असले, त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. प्रशासनावर अंकुश कसा ठेवायचा हे त्यांनी दाखवून दिले.
तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माजी खासदार निलेश राणे यांनी कुडाळ आणि मालवणमधून विधानसभेची उमेदवारी जेव्हा मिळाली तेव्हा संजू परब यांनीसुद्धा त्यांच्यासोबत शिवसेनेत प्रवेश केला आणि तेथूनच त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचे धनुष्यबाण हे चिन्ह हाती घेऊन सावंतवाडी मतदारसंघात आणि कुडाळ मतदारसंघात आपल्या नेतृत्वाची एक वेगळी छाप सोडली. शिवसेना स्टाईलने काम करणारे संजू परब हे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात आघाडीवर काम करताना दिसतात. अनेकदा आपल्या शत्रूलाही ते आपलेसे करतात. अत्यंत मितभाषी असलेले संजू परब यांना आता शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून एक आपली नवीन भूमिका बजावण्यास मिळाली आहे. ते यात नक्कीच यशस्वी होतील याबाबत कोणतीही शंका नाही. जेव्हा संजू परब यांनी काल शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी सूत्रे हाती घेतल्यानंतर सावंतवाडी येथे पहिले पाऊल ठेवले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण सावंतवाडी मतदारसंघातील अनेक सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक अशा सर्वच क्षेत्रावर काम करणाऱ्या विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. संजू परब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी साद देत त्यांना युवा वर्गाने आपले दैवत मानले आहे. अर्थातच त्यांनीसुद्धा विद्यमान आमदार असलेले कुडाळ मालवण मतदारसंघाचे निलेश राणे यांच्या हातात हात घेत आता धनुष्यबाणाची साथ घेऊन ते सावंतवाडीच्या आणि कुडाळ मालवणच्या विकासासाठी सज्ज झालेले आहेत. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे यांच्या नेतृत्वाखाली काम केलेले संजू परब अतिशय मातब्बर आणि मुत्सद्दी नेते आहेत. तेवढेच ते दानशूर, कर्तृत्ववान, नेतृत्व तर आहेच पण दातृत्वसुद्धा त्यांच्याकडे तेवढेच आहे. संजू परब यांना त्यांची सुविद्य पत्नी संजना आणि त्यांची मुलगी यांचीसुद्धा समर्थ साथ लाभत आहे. अर्थातच या सर्व गोष्टी त्यांनी आपल्या नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व आणि जनसामान्यांच्या सुखदुःखाला धावून जाणारा, धडपडणारा युवा नेता म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी सत्यार्थ न्यूज चॅनलतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शिवसेना जिल्हाप्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब हे आगामी काळात आपली अजून वेगळी छाप सोडतील यात शंका नाही.